नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं smart yuva shetkari YouTube चॅनलवरती. तर आज आपण आलो आहोत मक्काच्या प्लॉटवरती. तर या ठिकाणी तुम्ही आपल्या मक्काची कंडिशन पाहू शकता, कशा रीतीने या ठिकाणी आपण मक्काची कंडिशन या ठिकाणी केलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत की मका पिकातील दुसरा खताचा डोस या ठिकाणी आपण कोणता दिलेला आहे आणि आपल्याला रिझल्ट कसा आलेला आहे हे सुद्धा तुम्ही आपल्या स्क्रीनवरती बघू शकता. आपली मक्काची क्वालिटीज तुम्हाला या ठिकाणी आपला खताचा डोस जे आपण जो टाकलेला आहे त्याचा रिझल्ट या ठिकाणी तुम्ही कसा क्वालिटी या ठिकाणी आपण केलेली आहे पाहू शकता. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कोणता खताचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे तर आपण हे आज बघणार आहोत. त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत कुरकुरीत नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर येतील. तर आज आपण बघणार आहोत या ठिकाणी आपण कोणत्या खताचा डोस या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण या ठिकाणी आज या ठिकाणी आपण युरिया प्लस या ठिकाणी DAP 1846 0 हे खत आपण या ठिकाणी केलेलं आहे खताचा दुसरा डोस मक्काचा. तर तुम्ही या ठिकाणी मक्काची कंडिशन पाहू शकता. या ठिकाणी मक्काची साईज दांड्याची आपण कशी केलेली आहे आणि या ठिकाणी मक्काचे तुम्ही पाणीसुद्धा पाहू शकता कशा रीतीने या ठिकाणी चांगल्या रीतीने जे दर्जेदार या ठिकाणी आपले मक्काचे पाणी जे झालेले आहे. तर आपण या ठिकाणी 18 P 1846 0 आणि युरिया या ठिकाणी आपण एका एकरासाठी आपण या ठिकाणी 2 बॅग वापरलेला आहे, म्हणजे एक युरिया आणि एक 1846 DAP. तर या ठिकाणी रिझल्ट तुम्ही पाहू शकता, या तुमच्या समोर या ठिकाणी रिझल्ट आहे मक्काचा. क्वालिटी पाहू शकता, दांड्याची साईज पाहू शकता आणि जबरदस्त या ठिकाणी आपल्याला उत्पादन जे या ठिकाणी नियोजन आपण करत आहोत जेणेकरून उत्पादन आपल्याला चांगल्या रीतीने या ठिकाणी मिळेल. तर आपण जर मक्का उत्पादक शेतकरी असाल तर आपला व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही कंडिशन पाहू शकता आपल्या क्वालिटीची मक्काची. आणि तुम्ही जर कोणते खत व्यवस्थापन करता या टायमिंगमध्ये मक्काला पिकाला तर हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. चला तर भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चला तर भेटूया नवीन कुरकुरीत व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.